नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंतर्गत बचतीचे फायदे आणि तोटे म्हणजेच अंतर्गत बचतीचे मितव्ययता किंवा लाभ आपण इथं पाहणार आहोत. तर प्रथमतः आपण अंतर्गत बचती म्हणजे काय, त्याचा अर्थ काय हे आपण इथं पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, अंतर्गत बचती यांच्या व्याख्या आपण थोडक्यात पाहणार आहोत. तत्पूर्वी व्यवसाय संस्थाचे जे काही आकारमान वाढत असताना बघा त्यामधून फायदे निर्माण होतात. म्हणजे उद्योगधंद्याच्या आकारात वाढीचा जो काही परिणाम असतो तो वेगवेगळ्या घटकांवर म्हणजे त्याच्या प्रकारची जी काही काटकसर होते त्यातून काय होतं, संमिन संबंधितांचे फायदे मिळत असतात. म्हणजे आकारमान वाढल्यामुळं काय होतं की घर खर्चामध्ये घट होते आणि त्यालाच काय म्हणतो आपण, मितव्ययता. लक्षात आलं? मितव्ययता म्हणजे बचती किंवा लाभ असं म्हटलं जातं. आणि एकाच प्रकारच्या व्यवसाय संस्था एकाच ठिकाणी स्थापन झाल्यामुळं त्या एकत्रित आल्यामुळं उद्योगधंद्यांच्या खर्चामध्ये कपात होतं आणि त्या त्याचा लाभ संबंधित सर्व उद्योग संस्थांना मिळतो. म्हणजे लक्षात आलं की व्यवसाय संस्थांना आणि उद्योगधंद्यांच्या आकारमानातून जसे काही फायदे मिळतात तसं तोटेही आहेत आणि ते तोटेसुद्धा आपण इथं पाहणार आहोत. म्हणजे या तोट्यांनाच आपण काय म्हणतो, अपव्यय किंवा तोटे असे म्हणतो. तर या दोन्ही घटकांचा विचार इथं सविस्तरपणे आपण करणार आहोत. तर पहिल्यांदा अंतर्गत मितव्ययता ब किंवा बचती किंवा त्याचा लाभ या अर्थाने आपण काय करणार आहोत, व्याख्या मांडणार आहोत. तर पहिली व्याख्या अशी आहे की डॉक्टर मार्शल यांनी पहिली व्याख्या सांगितलेली आहे की अंतर्गत बचती किंवा अंतर्गत मितव्ययता किंवा लाभ म्हणजे जेव्हा एखाद्या उत्पादन संस्थेने आपले उत्पादन प्रमाण वाढवल्यामुळं काही उत्पादन घटकाच्या अविभाज्य म्हणजे अविभाज्यतेमुळे आणि विशेषीकरणामुळे उत्पादन खर्च काय होतो, कमी राहतो आणि त्याला अंतर्गत बचती किंवा अंतर्गत मितव्ययता असं म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा एखाद्या उत्पादन संस्थेने उत्पादन प्रमाण वाढवल्यामुळं काय होतं की उत्पादन घटकाच्या अविभाज्यतेमुळे आणि विशेषीकरणामुळे उत्पादन खर्च हा काय होतो, कमी होतो. त्यालाच काय म्हणतो, अंतर्गत बचती. पुढची व्याख्या केलेली आहे की केर्न क्रॉस केर्न क्रॉस तर हे जे काय शास्त्रज्ञ आहेत म्हणजे एखाद्या व्यवसाय संस्थेला ही मितव्ययता, मितव्ययता म्हणजेच काय, लाभ किंवा बचती आपण म्हणतो, तेव्हा ही मितव्ययता तेव्हाच प्राप्त होते जेव्हा ती व्यवसाय संस्था आपले उत्पादन प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढवते.
पुढचा व्याख्या सांगितलेली आहे की व्यवसाय संस्थेचा विस्तार झाल्यामुळं किंवा त्या संस्थेच्या आर्थिक व्यवहारात वाढ झाल्यामुळं व्यवसाय संस्थेत जे काही फायदे होतात त्यांनाच आपण काय म्हणतो, अंतर्गत बचती असं म्हणतो. म्हणजे जेव्हा एखादी व्यवसाय संस्था स्वतःचं उत्पादन प्रमाण वाढवते तेव्हा अंतर्गत मितव्ययता प्राप्त होते आणि अंतर्गत मितव्ययता ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या दिसून येतात. तर ते प्रकार आपण पाहणार आहोत. म्हणजे बचती, त्याचे फायदे काय आहेत किंवा मितव्ययता त्यालाच आपण लाभ म्हणतो, म्हणजेच इंटरनल इकॉनॉमिक्स. तर विद्यार्थ्यांनो, पहिला लाभ की तांत्रिक बचती. तांत्रिक बचती तर याच्यामध्ये बघा की जेव्हा म्हणजे जेव्हा अर्थव्यवस्थ व्यवसाय संस्थेच्या आर्थिक व्यवहारात वाढ होते आणि व्यवसाय संस्थेच्या संयंत्रणामध्ये आ किंवा त्याच्या आकारामध्ये आकार वाढतो तेव्हा व्यवसाय संस्थेच्या अंतर्गत बचती किंवा त्याला काय म्हणतो आपण, लाभ होतात. म्हणजे या ज्या काही प्रकार आहेत ते प्रकार पहिल्यांदा आपण तांत्रिक बचतीनं सुरुवात करूया. तर व्यवसाय संस्थेच्या जेव्हा मोठ्या संयंत्रणाची निवड करते तेव्हा तिला आपण अधिक चांगल्या प्रकारच्या उत्पादन संस्थांचा उत्पादन तंत्रांचा काय करतो, अवलंब करता येतो. म्हणजे आधुनिक उत्पादन तंत्राचा अवलंब केल्यामुळं उत्पादनामध्ये वाढ करून सरासरी खर्च मोठ्या प्रमाणामध्ये कमी करता येतो आणि मोठ्या प्रकारच्या यंत्राचा वापर एकाच छताखाली अनेक प्रक्रिया प्रगत तंत्राचा वापर इत्यादीमुळे त्यामध्ये काय होते, घट होते. म्हणजे उत्पा उत व्यवसाय संस्थेचा आकार वाढतो तेव्हा उत्पादन घटकांचा काय होतो, वापरही वाढतो. लक्षात आलं? आणि त्यामुळं काय होतं की श्रम विभागणी आणि विशेषीकरण शक्य होऊन व्यवसाय संस्थेस काय होतो, फायदा होतो. पुढचा मुद्दा असा आहे की व्यवस्थापकीय बचती म्हणजे मॅनेजरियल इकॉनॉमिक्स. तर दीर्घकाळामध्ये बघा व्यवसाय संस्थेचा आकार वाढतो आणि आर्थिक व्यवहारामध्ये वाढ होते. त्यावेळी काय होतं की उपलब्ध व्यवस्थापन सामग्रीचा अधिकाधिक चांगल्या प्रकारे वापर करता येतो आणि व्यवस्थापन अधिक चांगल्या प्रकारे होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करता येतो. म्हणजे आधुनिक पद्धतीचा अवलंब, तज्ज्ञांची नेमणूक किंवा वेगवेगळ्या विभागासाठी स्वतंत्र व्यवस्थापकाची नेमणूक इत्यादीमुळे व्यवस्थापनात सुधारणा होते आणि त्यामुळं काय होतं की व्यवस व्यवसाय संस्थेच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होऊन उत्पादन खर्चामध्ये घट होते. म्हणजेच व्यवस्थापकीय बचतीचा लाभ आपल्याला घेता येतो. पुढचा मुद्दा असा आहे की विपणन विषयक बचती, मार्केटिंग इकॉनॉमिक्स. तर व्यवसाय व्यवसाय संस्थेच्या आकारात वाढ होते आणि तिच्याकडून मोठ्या प्रमाणात उत्पादन केले जाते. म्हणजे तेव्हा त्या व्यवसाय संस्थेत विपणन विषयक बचती प्राप्त होतात आणि या बचतीस व्यावसायिक बचती असे म्हणतात. म्हणजे मोठ्या व्यवसाय संस्थेत विपणनाशी जी संबंधित अनेक लाभ होत असतात. व्यवसाय संस्थेच्या उत्पादनामध्ये वाढ होते तेव्हा तिला काय म्हणतो, मोठ्या प्रमाणात कच्चा माल खरेदी करावा लागतो आणि मोठ्या प्रमाणात खरेदी कच्चा माल कमी किमतीमध्ये काय करता येतो, म्हणजे कमी किमतीमध्ये घेता येतो. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येणाऱ्या अस करण्यात येत असलेल्या उत्पादनाची जी काय अधिक फायदेशीर विक्री करता येते आणि उत्पादनातील वाढीबरोबर विपणावरील विपणन म्हणजे विपणा विपणनावरील जे काही खर्च आहे तो खर्च अधिक प्रमाण उत्पादनावर विभागला जातो. लक्षात आलं? म्हणजे व्यवसाय संस्थेच्या आकारामध्ये वाढ करून तिच्याकडून मोठ्या प्रमाणात उत्पादन केले जाते तेव्हाच त्याला व्यवसाय संस्थेस विपणन विषयक बचती प्राप्त होतात आणि यालाच काय म्हणतो आपण, व्यावसायिक बचती असं म्हणतो. पुढचा मुद्दा असा आहे की वित्तीय बचती, फायनान्शियल इकॉनॉमिक्स. तर मोठ्या व्यवसाय संस्थेस अनेक वित्तीय लाभ मिळत असतात बघा. म्हणजे व्यवसाय संस्थेच्या वाढत्या आकाराबरोबरच तिची पतही वाढते. म्हणजे तिला काय म्हणतो की तिला भाग भांडवल वाढवणे शक्य होते, म्हणजे कर्ज उभारण्यातही अडचण येते. बँका आणि इतर संस्थांकडून चांगल्या पतसुविधा मिळतात. म्हणजे व्यवसाय संस्थेस आवश्यक असलेले खेळते भांडवल सहजपणे आणि कमी खर्चामध्ये होते. तसेच मोठ्या व्यवसाय संस्थांना लोकांकडून ठेवी मिळवणे सुद्धा काय होते, शक्य होते. तर शेवटचा मुद्दा असा आहे की धोका विभाग विभागणी विषयक बचती म्हणजे रिस्क स्प्रेडिंग इकॉनॉमिक्स. तर यामध्ये बघा मोठ्या प्रमाणावरील व्यवहारामुळं व्यवसाय संस्थेस आपल्या धोक्याची विभागणी करता येऊन धोका कमी करता येतो. म्हणजे उत्पादन आणि व्यवहारामध्ये वाढ होते तेव्हा धोक्याचा शेकडा प्रमाणामध्ये काय होते, घट होते आणि उत्पादनाच्या विविधीकरणातून सुद्धा धोका कमी करता येतो. आणि व्यवसाय संस्था जेव्हा अनेक वस्तूंचं उत्पादन करते तेव्हा एका वस्तूच्या मागणीमध्ये झालेल्या घटीमुळं होणारा जो काही तोटा आहे तो तिला दुसऱ्या वस्तूंच्या अधिक विक्री करून भरून काढता येतो. म्हणजे बघा की इथं एखाद्या बाजारात वस्तूची मागणी कमी झाली तर दुसऱ्या बाजारात पुरवठा वाढवता येतो. म्हणजे त्यामुळं काय होतं की व्यवसाय संस्थेस आपला तोटा कमी करता येतो. लक्षात आलं? तर ह्या झाल्या आपल्या अंतर्गत बचती किंवा अंतर्गत बचतीचे फायदे किंवा मितव्ययता किंवा लाभ हे आपण सविस्तर चर्चा केलेले आहेत. तर आता पुढचा मुद्दा असा आहे की अंतर्गत बचतीचे तोटे किंवा अपव्यय, तोटे किंवा अपव्यय. तर व्यवसाय संस्थेच्या उत्पादनात जेव्हा वाढ होते तेव्हा व्यवसाय संस्थेला मोठ्या प्रमाणावरील उत्पादनाचे लाभ मिळतात, हे आपण पाहिले. म्हणजे पर्याप्त उत्पादनात व्यवसाय संस्थेस अंतर्गत आणि बाह्य लाभ म्हणजे सरासरी जे काही खर्च असतो तो घटतो. मात्र त्यामुळे उत्पादनात वाढ झाल्यास उत्पादन संस्थेच्या मोठ्या प्रमाणावरील काय होतं, उत्पादनाचे तोटे किंवा अपव्यय अनुभवास येतात आणि त्यामुळं काय होतं, उत्पादन खर्चात वाढ होते. म्हणजे कामगार, कच्चा माल, वित्त किंवा वाहतूक सेवा इत्यादीची मागणी एका मर्यादेपुढे काय होते, वाढते आणि ती किंमत वाढत जाते. म्हणजे सरासरी खर्चामध्ये काय होते, वाढ होते. एका विशिष्ट बघा मर्यादेच्या पलीकडे व्यवसाय संस्था किंवा उद्योगांचा विस्तार झाल्यामुळं कार्यक्षमता काय होते, वाढते आणि अपव्यय होतात. म्हणजे नियंत्रण ठेवणे अवघड होते आणि यासारख्या कारणांमुळं काय होतं, उत्पादनाच्या दर नगामागे येणाऱ्या खर्चामध्ये काय होते, वाढ होते आणि त्यामुळं काय होतं की मोठ्या प्रमाणावर उत्पादनाच्या तोट्यामध्ये वाढ दिसून येते. तर याच्यामध्ये बघा अंतर्गत बचतीचे जे काही तोटे आहेत ते तोटे आपण पाहूया. तर पहिला तोटा असा आहे की व्यवस्थापनात अडचणी. तर जेव्हा बघा व्यवसाय संस्थेच्या उत्पादनात विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त प्रमाणात वाढ होते तेव्हा व्यवसाय संस्थेत जे काही तोटे अनुभवास येतात त्यांना काय म्हणतो आपण, अंतर्गत तोटे किंवा अपव्यय असं म्हणतो. लक्षात आलं? जेव्हा व्यवसाय संस्थेच्या उत्पादनात विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त प्रमाणात वाढ होते, लक्षात घ्या, तेव्हा त्यामुळे व्यवसाय संस्थेत जे काही तोटे अनुभवास येतात त्यांना काय म्हणतो आपण, अंतर्गत तोटे किंवा अपव्यय असं म्हणतो. ही झाली व्याख्या. तर पहिला तोटा किंवा पहिलं अपव्यय इंटरनल डिसइकॉनॉमिक्स म्हणजे व्यवस्थापनात अडचणी. तर या व्यवस्थापनात अडचणी बघा कशा प्रकारे की व्यवस्थापनेचा आकार एका मर्यादेच्या बाहेर काढला की व्यवस्थापन आणि नियंत्रणाच्या बाबतीत अडचणी येतात आणि त्यामुळं काय होतं की व्यवसाय संस्थेतील कार्याचे सुसूत्रीकरण करणे काय होते, अतिशय अडचणीचं होतं. पुढचा मुद्दा असा आहे की विविध विभागातील समन्वयात अडचण. तर याच्यामध्ये बघा व्यवसाय संस्थेत वित्त, विपणन यासारखे अनेक विभाग असतात आणि हे विभाग एकमेकांच्या सहकार्यातून कार्य करीत असतात. म्हणजे मोठ्या प्रमाणावरील उत्पादनामुळं या विभागांची कार्यक्षमता काय होते, वाढते आणि त्यामुळे या सर्व विभागात समन्वय राखणे अशक्य होते आणि त्यामुळं काय होतं, या व्यवसाय संस्थेस तोटे अनुभवास मिळतात. लक्षात आलं? तर औद्योगिक संबंधात बिघाड पुढचा तोटा. तर व्यवसाय संस्थेचा आकार वाढल्यामुळं कामगारांची संख्या वाढते आणि कामगार ही व्यवस्थापन किंवा मालक यांच्यातील संबंध बिघडतात. म्हणजे संप, ताळेबंदी इत्यादी प्रकारचा अवलंब केला जातो आणि औद्योगिक कलह निर्माण होतात. नंतर औद्योगिक कलहाच्या व्यवस्थापने व्यवस व्यवस व्यवसाय संस्थेच्या उत्पादनावर जे काही विपरीत परिणाम होतात, म्हणजेच औद्योगिक संबंधामध्ये फार मोठ्या प्रमाणात बिघाड होतो. पुढचा मुद्दा आहे की तांत्रिक तोटे.
तर प्रत्येक यंत्राद्वारे किती उत्पादन करावे याचं एक निश्चित क्षमता ठरलेली असते, हे आपल्याला माहीतच आहे. म्हणजे या क्षमतेच्या बाहेर उत्पादन केल्यास त्या यंत्राद्वारे अपेक्षित उत्पादन होत नाही, म्हणजे यंत्रामध्ये बिघाड होण्याची सुद्धा शक्यता असते आणि त्यामुळं काय होते की अकार्यक्षमता वाढून तोटा होऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावरील उत्पादनाचे तांत्रिक तोटेसुद्धा अनुभवास येतात. तर अशा पद्धतीनं तांत्रिक तोटे आपल्याला लक्षात येतात. पुढचा मुद्दा आहे की अतिरिक्त उत्पादन. तर बघा, जेव्हा उत्पादनाच्या प्रमाणात व-, फार वाढ होते तेव्हा उत-, मागणीच्या तुलनेत अधिक प्रमाणात उत्पादन केले जातं आणि उत्पादनाला पुरेशा प्रमाणामध्ये मागणी नसेल तर पुरवठ्यामध्ये झालेल्या वाढीमुळं उत्पादनाची किंमत कमी होऊन व्यवसाय संस्थेचे नुकसान होते. लक्षात आलं? पुढचा मुद्दा असा आहे की गळेकापू स्पर्धा. तर या गळेकापू स्पर्धेत जेव्हा मोठ्या प्रमाणात उत्पादन केलं जातं तेव्हा साहजिकच अशा उत्पादनाची विक्री करण्यासाठी काय होतं, बाजारपेठा काबीज करण्याचा प्रयत्न केला जातो आणि आपल्या मालाला काय होतं, अधिक माहिती, सॉरी अधिक मागणी मिळवण्यासाठी निकोप स्पर्धेऐवजी गळेकापू स्पर्धेचा अवलंब केला जातो, म्हणजेच त्यातून नुकसान होण्याची शक्यता फार मोठी असते. शेवटचा मुद्दा असा आहे की कार्यक्षमतेमध्ये वाढ. तर बघा, या मोठ्या प्रमाणावरील उत्पादनामुळं व्यवस्था व्यवसाय संस्थेची जी काय व्यवस्थापन, नियंत्रण, विक्री या बाबतीतील जी काय कार्यक्षमता आहे ती कार्यक्षमता कमी होते आणि तांत्रिक तोट्यामुळे सुद्धा कार्यक्षमतेवर विपरीत परिणाम होतात आणि अशा कारणांमुळं अकार्यक्षमतेमध्ये वाढ होऊन व्यवसाय संस्थेस काय होतं, नुकसान होतं. तर अशा पद्धतीनं अकार्यक्षमतेमध्ये वाढ होण्यास कारणीभूत अंतर्गत बचतीचे तोटे जे काय आहेत किंवा अपव्यय आहेत हे आपण इथं सविस्तर चर्चा केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, अंतर्गत बचतीचे तोटे आणि अंतर्गत बचतीचे फायदे किंवा मितव्ययता आहेत हे आपण इथं सविस्तर पाहिलेले आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. Thank you so much. Next व्हिडिओमध्ये आपण नवीन पॉईंटचा विचार करूया. तोपर्यंत thank you very much.